रामकृष्ण वावरे.
जगन्नाथ रामकृष्ण वाबळे.
वावरे.
तुम्हाला काय त्रास होता?
उभंच राहता येत नव्हतं, चालता येत नव्हतं.
आणि बोलता?
बोलायचं होतं, बोलायला ब- बंद झालं होतं फार.
फार बंद झालं. आणि तुम्ही कधीपासून औषध सुरू केलेलं आहे?
हे एक महिना झाला. एक जून. एक जूनला.
एक जूनला सुरू केलं. बर. आणि अं, अमृत ज्यूस घेतलं तुम्ही फक्त? हं? अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय आता आता एक जून नंतर आपण आता जवळजवळ वीस पंचवीस दिवस होत आले, काय फरक वाटतो तुम्हाला आता?
फरक वाटतो ना.
काय काय फरक पडला?
सगळ्याला फरक पडला, बोलायला, उभं राहायला, चालायला,
आता किती चाल चालताय तुम्ही?
जेवायला.
जेवायला पण फरक पडला आणि एकदम फ्रेश वाटतं एकदम, बरोबर ना? मग आता हे परत घ्यायचं औषध कंटिन्युअस घ्यायचं सहा महिने.
कंटिन्यू. बरं बरं.
काय? आपल्याला फरक चांगला पडतोय म्हटलं घ्यायला काय हरकत आहे? हा, चालेल चालेल. म्हणजे अमृत ज्यूस कुठं हेच ना? हेच घेतलं होतं ना?
हा, तेच ना, तेच ना, तेच ना.
हा, हे बघा, हे अमृत ज्यूस घेतलं आणि याचा पंचवीस दिवसात तुम्हाला एवढा मोठा फरक पडला, बरोबर ना?